संत सावता महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचे विचार घेऊन नगर शहरामध्ये माळी समाज वाटचाल करत आहे. शहरातील माळी समाजाचे व जगताप परिवार शहरातील माळी समाजाचे व जगताप परिवाराचे वर्षानुवर्षाचे ऋणानुबंध आहेत. त्यामुळे माळी समाज नेहमीच जगताप कुटुंबियांसोबत आहे. जगताप कुटुंबीय वारकरी संप्रदाय जपत सर्व संत मंडळींच्या व संत सावता महाराजांच्या शिकवणीप्रमाणे नगर शहरात कार्य करत आहे. सारसनगरच्या सावित्रीबाई फुले नगर प्रवेशद्वार कमानीला शासनाचा निधी उपलब्ध होत नसल्याने जगताप परिवाराच्या वतीने स्वखर्चाने सावित्रीबाई फुले नगर प्रवेशद्वार कमानीचे काम सुरू करून ते पूर्णत्वास येत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी शहरातील माळी समाजाने आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा दिल्याने त्यांच्या विजयात मोलाची भर पडणार आहे. याबद्दल मी सकल माळी समाजाचा आभारी आहे, असा विश्वास माजी आमदार अरुण काका जगताप यांनी दिला आहे. विधान परिषदेचे सदस्य आमदार योगेश टिळेकर संस्थापित संत सावता क्रांती परिषदेच्या अहिल्यानगरच्या शाखेचा शुभारंभ माजी आमदार अरुण जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात शहरातील सकल माळी समाजाच्या वतीने महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना एकमताने जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सकल माळी समाजाचे अध्यक्ष किशोर डागवले हे होते. यावेळी उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, सचिव राजेंद्र पडोळे, माजी नगरसेवक धनंजय जाधव, प्राध्यापक माणिक विधाते, ज्ञानेश्वर रासकर, बाळासाहेब आगरकर, डॉक्टर रणजित सत्रे, विनोद पुंड, प्रकाश शिंदे प्रकाश शिंदे आदींसह माळी समाजातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.